मित्रांनो, तर मित्रांनो आपण चाललो आहोत. You can see my bags. तर फायनली आपण आता परेल एस टी डेपोवर पोचलो आहोत. भाई फटाफट गेलो, लॉग आउट केलं. आज मंथ एंड होता, मंथ एंडची कामं भरपूर. लॉग आउट झालं, फटाफट आवरलं आणि बस सुटायच्या आधी आलो भाई, पोचलोय. आता बस येईल आपली आणि आपण आता निघू. तर आपली फायनली बस आली आहे आणि नशीब इतकं फाटकं आहे ना, <laughs> शेवटचा एकदम शेवटचा काय बोलतो त्याला, corner seat, corner seat book केली होती. आता लागणार आहे. <laughs> हे हिच्यामुळे झालं सगळं.
आयत्या वेळा तिकीट काढली.
हा ना, एंड टाइमला प्लॅनिंग करतात आणि मग शेवटच्या सीटवर असं बसून आता रोलर कोस्टर राईड करणार आहे. आठ तासाचा प्रवास आहे, कसा होणार काय माहिती.
सगळं जाणार.
उलट्या उलट्या सगळ्या होणार.
काळी पिवळी.
<laughs> ब्लॉग मध्ये घे, ब्लॉग मध्ये घे, ब्लॉग मध्ये घे.
हे ठेवलंय मध्ये हे
लपडी लपडी नुसती लपडी.
असू द्या मॅडम, येतोय मुलगा अजून.
भाई तर आम्ही आता दापोलीला पोचलो आहोत. तब्बल आम्हाला अकरा तास लागलेत. युजली आम्ही सात ते आठ तासात पोहोचतो, पण आता अकरा तास लागले दापोलीला पोचायला. आणि इथून आता दाभोळ पाऊण एक तासच्या अंतरावर आहे आणि शेवटची गाडी आहे दाभोळसाठी. आणि कुत्र्यासारखी गर्दी आहे बघा, भांडतायत लोक, भांडतायत. तर फायनली तब्बल बारा तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोचलो आहोत दाभोळ बस डेपो. आणि मागे बघू शकता, म्हणजे भाई आत्तापासूनच चालू झालंय समुद्र किनारा दाभोलचा. मस्त धक्क्यावर आलोय.
तर आता घरी जाऊन मस्त आंघोळ करून नाश्ता वगैरे करून उद्या यायचंच आहे इकडे परत. दाभोळ एक्सप्लोअर करूया आपण या दोन तीन दिवसामध्ये. कसं वाटतंय भाई ट्रॅव्हल केल्यावर? हा
येस, गेले कंबर गेले पूर्ण.
कंबर गेले. चलो.
अभी आराम करना है.
त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. समस्त पवार फॅमिलीच्या वतीने विक्रांत पवार त्यांचे खूप खूप आभार आहोत. ते आज आमच्यापर्यंत आले आणि आमच्यासोबत गणेशोत्सव साजरा करणार आहेत.
अरे फटाके
पुढचे तीन दिवस ते आपल्या सोबत आहेत. तरी त्यांचं पवार फॅमिलीकडून हार्दिक हार्दिक स्वागत, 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 स्वागत.
फटाके तर लाव. डेकोरेशन केलंय. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा चौदा. अच्छा पताके पताके हा पताके लावले.
कोकणवाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत.
गाणं झाल्याशिवाय आपण झोपायचं नाही. भले तीन वाजो, चार वाजो, पाच वाजो. जर पाच वाजले तर आम्ही सकाळी सहा वाजता लगेच उठून टॉवेल साबण घेऊन आम्ही विहिरीवर तुम्हाला भेटू.
हर श्री वरद विनायक ओंकार गणपती ओंकार.
गणपती अधिपती सुरपती चंद्रपती गणपती लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस सूर निरागस
गणपती बाप्पा मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया.
अरे एक एक गादी आहे.
बघ, मोठ्या दादा मोठ्या दादाचा एक चल.
हे बघ, इकडे हे बघ. गादी नाही तर बोली गादी आहे बघ.
बाई, इथे झो- झोपण्याच्या जागेवर भांडणं होत आहेत.
एक एक गादी आहे.
रुक.
ठीक आहे, गादी ही गादी नाही.
हम तो भाई इधर ही सोएंगे.
ठीक आहे.
बाय बाय.
गादी सुटत भाई ऊपर सो गए.
मी नाही यांच्यात.
गया गया उधर गया.
ही गादी नाही तर काय आहे? अरे आता खाली आतरा आता उठ तू, उठ खाली उठ, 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 उठ. अरे, गादी खाली आतरा नाही, काय नाही. उठा, उठा.
नाही रे, रिस्क आहे, जागा जाण्याची रिस्क आहे.
झोपलाय.
हे चल दादा, हे उठ.
हे परत लफडी होतील, परत लफडी होतील.
माझे लय मोठी आहे ती.
जागा नाही सोडायला मागत.
एवढी मोठी आहे, घे हे भाऊ तिकडे उघड.
हेच, हेच.
पूर्ण घे, पूर्ण घे, टाक कोच कोच तिथे.
अजून बदल नाही, राहू दे,
काय नाही तो.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है, गोलमाल. हा कुठे झोपणार? हा कुठे झोपणार? डॉक्टर कुठे सोएगा? डॉक्टर किधर सोएगा?
हे बा, हे शुभम नाही घेतलेला, मी नाही घेतलेला.
बाईला बोललो मी, बाईला दे, बाईला दे.
डॉक्टर किधर सोएगा? अरे ह्याचं काय भेंडी, उशी पण चादर पण तीच, गादी पण चादर पण.
हे व्हिडिओ चालू
मी तर बोलतो तिथे जाऊन झोप.
खा आणि हगा. हा, खा आणि हगा. ॲप्स दाखव, ॲप्स दाखव. <laughs> असं.
बस पण गेली म्हणजे बस होती काय? बस असती तर.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज दुसरा दिवस आणि काल रात्री लेटपर्यंत आम्ही थोडं भजन वगैरे करून लेट झोपलो आणि आज लवकर उठून आज आपण जाणार आहोत दाभोळच्या चंडिका देवीच्या दर्शनाला. प्रॉपर गावातच आहे, म्हणजे जवळच आहे, इथून दहा पंधरा मिनिटावर आहे.
पंधरा वीस मिनिटं लागतात.
आपण आता रिक्षाने जाऊ तिकडे, छान दर्शन घेऊन तुम्हाला आजूबाजूचा परिसर सगळं दाखवतो. सो आपण आता पोचलो आहोत स्वयंभू चंडिका मंदिर दाभोळ. सो फायनली आपण आता मंदिरात पोचलो आहोत. तर मंदिराच्या गाभाऱ्यात आपल्याला व्हिडिओ करायला अलाउड नाही आहे. जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवेन मी. तर आपण आता दर्शनाला चाललो आहोत, पण त्याच्या आधी आपण आपले पाय हात स्वच्छ धुवून घेऊया. आणि इकडे हा पूर्ण असा एक झरा आहे मागे. आपण आपले फटाफट हातपाय धुवून घेऊया. ताट लावून.
बस एवढंच तर काढ. वर दाखव,
मित्रांनो, आपण आता या गुफेमधून चाललो आहोत.
चिरा दाखव ना.
ठीक आहे, ताट दे खाली.
आणि खाली गाभाऱ्यामध्ये अजिबात लाईट नाही आहे, इथं फक्त दिव्यांचा प्रकाश आहे.
मित्रांनो, छान असं दर्शन झालं आपलं देवीचं. देवीचा तुम्ही मंदिर बघू शकता. इकडे ही पूर्ण गुफा, असं गुफा टाईप आहे. इथे गुफा आहे आणि इकडे थोडंसं असं दरवाजा टाईप बनवलं त्यांनी. तर पहिल्याच्या काळात मे बी इथून आतून जायला रस्ता असेल. इकडे सुद्धा आहे एक.
फुल रेंज दाखवतोय.
सो आम्ही आता येताना आम्ही रिक्षाने आलेलो, पण जाताना एक्सप्लोर करत करत चालत चाललो. थोडं जंगलातून रोड आहे हा. तर हा रस्ता एका हिडन स्पॉटवर जातो, गंगासागर तलाव. तो पण आपण कव्हर करूया आपल्या ब्लॉगमध्ये. काय आहे?
नाही नाही काय नाही.
ओके, नो प्रॉब्लेम. वा,
Bye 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 bye. अरे दुसरा पण पडला.
एवढा लागला थांब टेन्शन.
थांब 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 थांब.
थोडी चप्पल घाल.
ती
थांब थांब थांब, हाताला लागले.
हे घे और
चप्पल स्लिप होते रे लगेच.
पायाला जास्त काय लागलं नाही, पाय तुझा कडक बेंड झाला होता.
ये देखो, व्हिडिओ चालू ही है.
भाई आहे, तुला कुठे लागलं?
तू काय मी लाईव्ह आहे, बंद कर लाईव्ह.
छत्रा किती कडून?
आणि घरी जाताना एक स्पॉट लागलाय मस्त. दोन्ही साईडला अशी नारळाची आणि सुपारीची झाडं आहेत आणि मधून हा झरा वाहतोय इथून.
तर दाभोळ गावामधला हा एक हिडन स्पॉट आहे, हिडन जेम बोलू शकता तुम्ही. आणि आपण त्याला एका वेगळ्या व्हिडिओमध्ये कवर करणार आहोत आणि तुम्हाला मी लोकेशनसुद्धा सांगेन.
आपण आलो आहोत आता गौरी गणपतीचे गवर आणायला. तर गावी या विहिरीची पूजा केली जाते गवर आणायच्या आधी.
सर्वांगी सुंदर शेंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. टाका.
हा. कासव बघ कासव.
मध्ये कसं येणार?
आरती आरती.
कुठे जायचंय?
पाटावर पाटावर समोर.
तर आता गौरी वगैरे आलेले आहेत आणि संध्याकाळचा फेरफटका मारायला आम्ही चाललो आता दाभोळ बीचवर. तर समुद्र बाजूलाच आहे, पाच मिनिटावर आहे. आणि आज पाच दिवसाच्या गणपतीचे विसर्जन सुद्धा आहेत. तर आपण दाभोळ बीचवर जाऊया, विसर्जन पण बघूया आणि तिकडे एक स्पॉट सुद्धा आहे, तो पण कव्हर करूया. तर हे समुद्राच्या ठिकाणी जायच्या आधी एक मारुतीचं मंदिर लागतं आणि तुम्ही बघू शकता इतकं सुंदर मंदिर आहे आणि खूप जुनं मंदिर आहे. आणि ह्याच्यावरची झाडं बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारची आहेत. इथे सुरूची झाडं सुद्धा आहेत, वर आंब्याची आहेत, वेगवेगळे आहेत. अं, त्या मंदिराच्या बरोबर वर बघा केळ्याची पानं आहेत, केळ्याची झाडं आहेत. म्हणजे वर परत तसं नॉर्मल एक माळ आहे आणि परत वर झाड आहेत. किती सुंदर वाटतंय. मित्रांनो, फायनली आपण दाभोळ बीच समुद्रावर पोहोचलो.
तर दाभोळ बीचच्या पॉइंट नंतर आता आपण अजून एक पॉइंट बघायला चाललो आहोत, जो बीचच्या असा वरच आहे इथे.
मंदिर.
तर धबधबा पॉइंट आहे, बघूया. हे सगळं मी फर्स्ट टाइम बघतो. मी लास्ट टाइम आलेलो तेव्हा फक्त समुद्र कव्हर केलेला, मंदिर कव्हर केलं होतं. यावेळी जरा जास्त आहे. आणि आपला सेकंड ब्लॉग पण येणार आहे, ज्याच्यामध्ये आपण उद्यापासून जे जे काही एक्सप्लोर करू ते सगळं आपल्याला बघायला भेटेल.
काय हळदीची काढताय?
हा, नैवेद्याला केळी, नैवेद्याला
हळदीची केळीचा पान असा कसा? अरे चवाई.
केळी नाही सवयी म्हणजे केळीचं नाही सवय. भावेश, आम्हाला ब्लॉग कधी बघायला भेटतील?
भेटतील भेटतील, घरी गेल्यावर लगेच एडिटिंग.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
आ जाओ आ जाओ सब लोग आ जाओ, आज ट्रेक करेंगे अपन जंगल में. ये डॉगी भी आ गया. किती मेहनत चालली आहे त्या स्पॉटवर पोहोचायला, कारण तिकडे डबकं आहे आणि त्या डबक्यावर पोहोचण्यासाठी फुल मेहनत चालू आहे. आणि भाऊ एकेकांना चढवतोय तिथून, पाठून दुसरी गँग पण आली आहे.
चिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाल.